काय माय, काय करालीस?
शिवाजी महाराजाची आज जयंती आहे.
हा.
आपल्या देवाची.
हा.
आज अभिषेक करून दह्या दुधाने धुवून आज हे बघ पुंजा बांधली.
बरं बरं बरं.
त्याला बसवायचं आसन सजिलंय.
हा.
समया लावल्यात.
हा.
धूप लावलंय.
हा.
व्यवस्थित केलंय समजा, दही दूध इथं घेतलंय बघ, तूप.
हा.
त्याने अभिषेक करून घ्यायचा आहे.
बरं बरं. काय होईल, समय बिमय लय सजिलीस.
हा.
बरं.
आपला देव होय ना ते.
हा.
दिवाळीसारखा सण होय.
दिवाळीसारखा सण होय बघ.
हा.
हा, कर बरं आता. आता हे काय करायलीस आता हे?
आधी पाण्याने धुतो.
हा हा, आता हे पाण्यामध्ये काय गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यात काय?
हा.
बरं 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 बरं. आता काय टाकालीस हे?
हे दही दूध टाकालो.
आता दही दुधाचा अभिषेक करालीस होय?
हा.
हा, वा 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 वा, छान वाटायलंय बघ, मस्त.
हा.
बरं बरं. तुला लई आवड आहे तुला असं काही काय करायची.
हा, मग देव आहे ना आपला.
हा.
देवाची पूजा भरपूर करावी लागते बाळा. आता दह्या दुधाचं सरलं बघ, पाण्यानं धुवून घ्यायला.
हा, दह्या दुधाचा अभिषेक झाला होय?
हा.
हा, आता पाण्यानं सगळं धुवून गेलीस.
हा. आता आंघोळ घातली आहे बघ, अंग कोरडं करायला नया चिंता नाही.
आणि या कपडा तयार होय?
हा, नया टायलाने.
हा, तर वरी ठेवायचं होय आसनावर?
हे बघ, आसनावर ठेवायचं असं.
हा, मस्त झालं बघ. हे काय करायचं आता?
हे गुलाल लावा लाव.
हा, गुलाल. हा, मस्त. हे काय करायचं, अक्षदा?
हा, अक्षदा व्हायला लाव.
हा.
तो काय माळ घालायला व्हायला.
हा.
हे बघ, आता ओवाळून घ्यायला असं.
हा, भारी वाटायला बघ आता, मस्त.
हा, देव होय ना आपला.
हा, गव गव वाटायला बघ आता, मस्त. लगे ताट वरी ठेवलंय, खीर वगैरे केली, सगळं या आरत्या समया वगैरे बघून हे धूप वगैरे लावलेलं आहे, एकदम छान वाटायलंय. असं सगळ्यांना केलं पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या घरी आहे म्हणजे सगळ्यांनी करा, सगळ्यांनी उत्सव साजरा करा. हा, असं दर्शन वगैरे मस्त घ्यायचं आपण, सगळं त्यांच्यामुळंच आहे आपलं.